अरे हा भोसरी कुठने येताव रे?
अरे ह्यो बघ, अरे जी माणसं येणार नाही येणार नाही, बारक्या कुठं आहे?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. आज चाललेलो आहे रत्नागिरीला दापोलीतून. ॲक्च्युली संगमेश्वर तालुक्यामध्ये जातोय, मित्राच्या गावी जातोय. मित्राला देणार आहे आज सरप्राईज. मित्राच्या गावी कार्यक्रम आहे, तो मला कधीपासून सहा महिन्या अगोदरपासून मागं लागला आहे. आमच्या गावी इन्व्हिटेशन दिलं आहे, बोलवतायत, गावी ये कार्यक्रम आहे. आणि <laughs> कधीपासून बोलतो येणार आहेस ना, आणि बोलतो फोटो दे, बॅनर लावायचा आहे. ते ॲक्च्युली मला मित्राच्या गावी मित्र म्हणून जायचं आहे, म्हणजे मला ॲज अ गेस्ट किंवा ॲज अ सेलिब्रिटी म्हणून बोलवत होता तो, आणि त्यांचे गाववाले पण बोलवत होते. पण मला त्याच्या गावी एक मित्र म्हणून जायचं आहे, म्हणून मी त्याला बोललोच नाही. मी सरळ बोललो, अरे घरी जरा काम आहे, तर मी नाही येऊ शकत, नाही येत असं बोललो डायरेक्ट. सो त्या गावी जायचं फिक्स झालेलं आहे आणि निघतोय आता सकाळी इथून. बघूया आता ट्रेननी जातोय, बसनी खूप वेळ लागेल आणि हेक्टिक आहे थोडा, रस्ते बिस्ते माहिती आहेत. सो इथून खेड, खेडवरून ट्रेन, ट्रेनवरून मित्राच्या गावी. चला, इथून मांडवी पकडतो आणि थेट रत्नागिरीला जातो. ट्रेन पण आलेली आहे, चला. आणि गर्दी आहे मांडवीला. मुंबईतले गावाला जात आहेत आणि गावचे मुंबईला जात आहेत, जाम गर्दी आहे बघा. आणि त्यात अर्ध भैया पण आहेत. हा,
<laughs> एटी पर्सेंट भैये आहेत, एटी पर्सेंट भैये.
तुम्ही स्टँडिंग आलात का? स्टँडिंग आलात तुम्ही?
खूप स्टँडिंग, अगदी खेडपर्यंत स्टँडिंगच आहे. <laughs>
<laughs> चला चला चला. हो सोडाल काय जरा?
नाही नाही, दीडशे रुपयाला का?
दीडशे ना बस. चल. कुठं आलो रे?
नरबे घाणेकरवाडी. नरब्यात नरब्यात
नरब्यात आलोय. एक माणूस दाखवतो तुम्हाला.
हा नाही का जायचंय, संध्याकाळी जाणार आहे.
हा माणूस, ह्याला ओळखता का? वाघ पिसाटलेला, तर हाच वाघ आज आज नरब्याच्या सासरवाडीत आलाय त्याच्या. वहिनी thank you.
जाग्याला सासर एवढा मान आहे ना.
हा ॲक्च्युली इकडे आलेलो म्हणजे नितीनदाला फोन केला की कुठं आहेस, तो बोलतो सासरवाडीत जातो आणि रावल्याचं गाव पण इथून जवळच आहे. तर जाता आता आता भेटलो. काका कुठे आहेस?
पप्पा.
नमस्कार, हाय करा हाय. राहुलच्या घरी आलेलो आहे. आता इथून जायचं आहे करजुवे गावात. तो तालुका संगमेश्वर येतो आणि हा तालुका रत्नागिरीच येतोय, तालुका जिल्हा. सो तो त्या बॉर्डरला आहे. तर इथून राहुलला घेऊन जाणार आहे. सरप्राईज देणे काय उसको. अजून बाकीच्या मंडळींना मित्रपरिवार पण येणार आहे तिकडे, त्यांना पण आम्ही काय बोललेलो नाही आहे. जातोय जाता आम्ही तिकडे जाऊन येतोय. नाही चला तर मंडळी इथून निघतोय राहुलच्या इथून आमच्या बारक्याला सरप्राईज द्यायला. कॉल कर कॉल कर. मग अशी याला झोंड बनवत होता की निखिल त्याच्याकडे आहे, ह्याला पकवत होता, तर त्याला आम्ही पकवत आहोत. उचलल काय? नाही उचलत आहे. चल फोन नाही उचलत आहे. चला जाऊया डायरेक्ट. बा इथून अठ्ठावीस किलोमीटर आहे. मित्राच्या गावाला जाय जातोय, पण जाता जाता हा नजारा बघितला ना आणि हा पूल बघितला, वा कोकणातली जी खरी ओळख आहे ना अशा पुलात होते. खतरनाक एक. आणि इकडं मावळता सूर्य, मोठी नदी आणि ही नदी आलेली आहे संगमेश्वर. संगमेश्वर मध्ये जात ना आता संगमेश्वर. हा धोंड्या ह्याच्याकडे जायचंय.
हो बारक्याचा फोटो फोटो बुलायला असलं रे.
बारके बघ. हम्म, कार्यक्रम आहे आज आणि नाटक पण आहे. कुठे गेला? तुझ्याकडे गेलाय. कुठे गेलाय? हा पाण्याला गेलाय? तुझ्याकडे गेलाय. काय बोलते, कुठने येता रे?
अरे ह्यो बघ, अरे जी माणसं येणार नाही येणार नाही, बारक्या कुठं आहे? काय काय जिवंत मला वाटलं उचलला काय का तुला. बारक्या म्हणतो, निखिल म्हणतो मी काय येणार नाही, त्याच्या म्हणतो बालू म्हणतो मी काय येणार नाही, सचिनदा म्हणतो मी नाही म्हणतो, अर्जे ये तुला पण देतो ये.
बघतोय बघ कसा.
अरे म्हणतो निखिल नाही येणार, मग काय याला काय विचारायला लागतो फोन करून.
मला बोलतो,
पाणी.
बरे आहात ना?
त्याला कुठे बारक्या म्हणतो मला झालं ना माझी वाई केली.
हे घे.
त्याला माझी वेळ आली तेव्हा असं करता काय?
बारक्या बोलतो तुम्ही फसवली हो. ज्या मेन माणसाला सरप्राईज द्यायचा आहे तो आंघोलीला गेलाय.
पांडुली होता त्याला.
आंघोलीवरनच उठवताव, पण इथला निसर्ग लय भारी आहे. तुम्हाला कसं वाटलं मग सरप्राईज?
अरे आम्ही अचानक घाबरलो.
आवडला? आशा सोडलेलीस काय आम्ही यायची?
क्या सोडली होती आशा.
इकडं घर अशी झाडी झाडीच आहेत, बागेत आहेत. ह्या घरांना सुख मस्त आहे, म्हणजे वरनं सावली पूर्ण भारीच.
वाकून बघतोय तू.
पिस्टल पिस्टल झाले, टकल्या नको बोलू.
ओ मेरी जान, चड्डी पिलते.
अरे जिवंतच पोर आहे आणि चड्डी लपवतोय. अरे
बारके पण जाम हुशार आहे.
हा हवंय.
तो बघ दादाला सांगतो, दादा
आणि मी अजून पण बघितला नव्हता तुला चाल्या.
बरं आहे ना? अजून आडा बांध खाली येईल.
ही काय वेल आहे आंघोळी करायची?
पण असं असं
काय असं काय केलं मी?
तो तिकडं रावल्या म्हणतो हा निखिल. म्हणजे तो रावल्याकडे पण थांबलेला.
ए हा ए हा झोंड किती आहे रे सावल्या?
राहुल्याला आता बोलू नको काय.
झोंड माणूस. ए हा काय बोलला?
अरे ए राहुल,
कुठं निखिल आहे टाकले
निखिल कुठं आहे? याला घे रे.
ढकलते सुक्या पाण्याचे ढकलतो.
तर निखिल तुझ्याकडे होता
ए राहुल बायड्यान
रांडे माझ्या पुढे झोपलेला होता, म्हणजे बाजूला.
मी लावत मी लावतो तुम्हाला लागत. अरे बारक्यानं आशा सोडला नव्हती.
ना अहो याला वेज याला का?
बारक्याचं तोंड कसं झालेलं आहे दुपारी बघायला पाहिजे होतं खाली.
अरे मी काय सांगायला माहित आहे, असं म्हणजे सांगितले ना मित्र येणार विणार.
त्याला काय विचारलं विचार
हा आता घे.
काय रे?
जेवाय पाहिजे सोय केली बाबा.
हा
कोकणात असे जिवंत झरे असतात, त्यापैकी इकडं आहे. अजून पिण्याचं पाणी इथला इथून वापरतात.
पण असं नाही, एक दिवसात सोडतात.
आणि इथं काही विहीर आहे? किती खोल आहे?
खोल नाही, खोल भरपूर आहे.
नाही खोल कुठे
आईच्या गावात उतरलाय माणूस.
तू डुबशील एवढं खोल आहे.
भारीच.
हे पियाला की मग पियाला पाणी कुठून वापरतात?
भरलं.
हा अरे जिवंत जरा प्युअर.
पियाला वाड्या याच्यावरच.
बारक्या कसं वाटलं सरप्राईज?
सरप्राईज म्हणजे मी तर तुझी आशा सोडली होती, पण आलास,
हा
कशी आशा म्हणजे कशी कशी आशा?
धन्यवाद.
याला विचार आशा.
तुझी आशा सोडली होती म्हणजे काय?
पण तू झोंड माणूस किती आहे, ह्याला किती खोटा बोललास.
व्हिडिओ केला नाही, रेकॉर्डिंग करून ठेवला नाही.
मी रेकॉर्डिंग केले आणि त्यात शिव्या पण आहेत.
रावल्यासाठी रावल्यासाठी ते.
हा
रेकॉर्डिंग केलं.
जर माणसं बरोबर दिसतील तर असे बोलायचे.
हा, आणि दुसरी कुठे आहेत माणसं तुझी? सचिन पालकर, दिनेश.
मी सचिनला फोन केला, सचिन म्हणतो ना आणि काय म्हटलं नाही सचिनला, अरे एक फ्रेम कलेक्ट करायचं
दिनेश चौगुले
हे
करशील का
बारा वाजल्यापासून
बघ,
तू येशील म्हणतो,
ऑन the way.
मला मला तू सेलिब्रिटी म्हणून बोलवणार होतास, पण मानधन घेतला असता मी.
आत्ताच दादरला आलो मी.
ओके बस काय.
आज मी मित्र म्हणून आलोय, बस काय.
फक्त आम्हाला जेवणाची सोय कर.
म्हणून मला तसं सेलिब्रिटी म्हणून यायचं नव्हतं. इन्व्हिटेशन काय देतं माहिती आहे, भाई येणार की नाही सांग, तसा बॅनरला फोटो लावायचा आहे.
नको बाबा, आम्ही फक्त जेवायला वाढत आता दोन दिवस वाढू ते खाण्याचा.
हा <laughs> बाईक की मस्त गाव आहे.
आता म्हणजे आज एवढं सरप्राईज भेटलं पाहिजे, आता काय बोलू काय समजतच नाही.
आता काय कार्यक्रम आज?
नाटक आहे.
नाटक आहे, शुभेच्छा.
Thank you.
<laughs> अशी काय येते हिरवीन सरप्राईज कैसा लगा अंगणात? अरे वाईड अँगलला हा काला दिसतो.
जाऊ दे बाबा, नको तुझ्याकडे फिरव.
<laughs>
ए
हा
तो वाला सीन कट करा तिकडचा.
नाही नाही
नाही, इथे ठेवणार मी तो ठेवणार.
बाकी आंघोळ करीत होता लांब पडता.
<laughs> चला या कोरा चाय
तू मशीन चालू कर. लय बेकार आहे मग.
ही मी ह्यालाच तिकडनं Photo.
Thank you.
चला आता चाललोय, कार्यक्रम आहे तिथे. रात्रीच्या वाजले दहा. कालोखातनं कोण दिसत नाही.
हे निखिल घे, हे घे, एक रुपये ठेव, देव पाहुणा दे. ए तेव्हा दोन रुपये दिलेत आणि पाय पडलं. दोन वर्षांना भेटा मध्ये पुढच्या वेळेस दोन लाख भेटते. काय झोप आलाय मेलो.
संकेत दादांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं.
तुम्ही जरा साईडला हो.
निखिलजी.
रावल्या.
बॅक स्टेजला आलोय. बारकी आहे काय रे हा? काय
नंतर समजेल काय आहे आता.
काय हाय काय बॅक स्टेजला आहे. अरे ही कोण आहे?
ही लावलं तो काय
ही लीड करते ना?
हा होय होय झोपलो होतो.
अच्छा, नाटकाची हिरोईन. हिरोईन बोलले.
हा.
प्रत्येक जण बिझी आहे. All the best, all the best. चला बारक्या, ऑल the best.
Thank you, धन्यवाद आल्याबद्दल.
मस्त कर.
तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन सरप्राईज दिलं ते पण माझ्या शब्दाला मान तर दिलाच आहे.
गोरा का हा, फाट्यावर मारलं ना तुला.
काय सांगू आता नाही बोलतो.
चला, ऑल the best, मस्त करा.
धन्यवाद.
शुभेच्छा, मस्त करा.
Thank you.
हे नाही, चल बाया कुठे करतो, चल.
आता दोन महिन्यांपर्यंत नाचायचं आहे.
नमन नाटक आता थोड्या वेळात चालू होईल, पण नाटकाची रिहर्सलला एवढी मेहनत केली नाही यांनी.
लाईट
सहा सहा महिन्या अगोदर रिहर्सल केलेली आहेत. चालू होईल थोड्या वेळात.
वार्ता विघ्नाश राहू दे मी याला आता डुलक्या नाही लागला तिकडे तिथे उचलून नेलं.
बायांची गाण्यामध्ये आहे. टाळ्या वाजव.
घाबरला? बेत्र्या कुठले? अहो, मी तुमची लाडकी पत्नी. नाही ओळखलात मला?
कोण? गीता? गीता आहेस तू?
हो, त्या नराधमाच्या राक्षस रूपीला बळी पडलेली तुमची गीता.
माझी गीता आहे मग.
हा पंचाच घर आहे ना? त्यांना मध्येच फोन वाजतोय. अरे मेले, डोक्यावर फणस आहे रे. हा बघता तुला. आता फोन सुटला. हॅलो हॅलो, मला हलवीत पण नाही. हॅलो, हा हा, अरे बाबा बोल रे, डोक्यावर फणस आहे जण काट रुपले. हा होय होय, अरे शेंगा उरावर घेऊन झोपला असतील, पण तू खायल्याचा बोलतोय तर जाग आधी तुला मी बघता बरोबर करता. हा होय काय?
अरे हे माग आहेत.
अरे तुमचा कॉलेज कधी आणि एवढ्या लवकर जायला कशाला पाहिजे तुम्हाला? हा, अरे डोक्यावर फणाच आहे म्हणून नाही तर तुझा गेला असता बरोबर. तुझ्या बापसाला भेटू दे, थांब.
बारक्याला वगैरे सगळ्यांना सरप्राईज दिलेला, त्या मजा आली. काल कार्यक्रम होता संगमेश्वरमध्ये, कर्जुवे गावामध्ये. खूप छान नाटक केलेलं, पूर्ण नाही दाखवू शकलो, मस्त केलं आणि सगळ्या वाडीतलेच कलाकार होते. मानलं पाहिजे की त्यांच्या वाडीतलाच पूजा होती आणि त्या पूजेनिमित्तानं वाडीतल्याच कलाकारांनी तिथे भाग घेतलेला, नाटक केलेला. तीन अंकी नाटक भाग घेणं म्हणजे खायची कामं नाहीत. आणि त्यातली एकच आर्टिस्ट बाहेरची होती, सगळे आर्टिस्ट आहेत ते तिथलेच होते. म्हणजे त्यामुळे काय होतं, हे असे गावागावात वाडीवाडीत नाटक केले ना, त्यामुळे सराव होतो आणि अजून अभिनयाचे अजून एक्सपिरियन्स वाढतो या गोष्टीतून, मानलं पाहिजे. आणि सगळ्या वाडीतली एकजूट होती कलाकारांची, ते खूप पाहून खूप छान वाटलं आणि मस्त वाटलं सरप्राईज देऊन वगैरे. गाव पण खूप सुंदर आहे, पावसात जाणार आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वडा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.